मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गेल्या आठवड्यामध्ये एका गावातील सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने बाळाला जन्म दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर अल्पवयीन मुलीवर तिच्याच वर्गामध्ये शिकणाऱ्या मुलाने वारंवार अत्याचार केला होता. हा प्रकार दिघंची तालुका आटपाडी येथील एका सुप्रसिद्ध लॉजवर घडल्याची माहिती मिळत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे त्या लॉज मालकानेही अल्पवयीन मुलांना खोली उपलब्ध करून दिल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणामुळे संबंधित लॉज मालकावरही कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश ठेवण्यासाठी संबंधित अधिकारी लक्ष घालणार का असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जातोय. या गंभीर घटनेची सखोल चौकशी करून गुन्हेगार आणि संबंधित लॉज मालकावर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. सदर अल्पवयीन मुलगी आणि आरोपी मुलगा हे वर्गात शिक्षण घेत आहेत. त्या मुलाने सुरुवातीला मैत्रीचे नाते निर्माण करून आपण फिरायला जाऊ असे सांगून तिला दिघंची येथील लॉजवर नेऊन वारंवार अत्याचार केला असे त्या मुलीने म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार दिघंची येथील एका लॉजवर घडला असून त्या लॉज मालकाने अल्पवयीन मुलांना खोली उपलब्ध करून दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. अल्पवयीनांना सुविधा देणे हे कायद्याने गुन्हा असून यामुळेच आता संबंधित लॉज मालकावरही कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नागरिकांनी या घटनेबाबत संताप व्यक्त करून दोषींना कठोर शिक्षा देण्याची आणि लॉज मालकाविरोधातही तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून संबंधित अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष लागले. फक्त चार पैसे कमावण्यासाठी काही लॉज मालक असे बेकायदेशीर धंदे करतात आणि अल्पवयीन मुलींना धोक्यात टाकतात. अशा प्रवृत्तीवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. गंभीर बाब म्हणजे त्या लॉज मालकाने अल्पवयीन मुलांना खोली उपलब्ध करून दिल्याचे आरोप आहेत. फक्त चार पैसे कमावण्यासाठी काही लॉज मालक असे गलिच्छ धंदे करतात आणि अल्पवयीन मुलींच्या आयुष्याशी खेळतात. गावकऱ्यांनी या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत दोषींवर तातडीने गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. तसेच लॉज मालकावरही तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.